सहकाऱ्यांसमोर एक मीटिंग घेणं आणि त्यासोबतच प्रेस घेण्याचा कार्यक्रम आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने आलात. खरं तर काही निरोप कुणाला नव्हते, पण उत्सुकता, आज अण्णा काय बोलतील या उत्सुकतेने आपण सर्व आलात. आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी. गेले 40 ते 50 वर्षांपासून क्षीरसागर परिवार राजकीय सामाजिक जीवनात समाजातील प्रत्येक घटकाला सोबत ठेवून आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं काम हे करत आलेलं आहे. आणि आम्ही लहानपणापासून स्वर्गीय नाना काकूंपासून पुढं आदरणीय अण्णा, अध्यक्ष साहेब, रवी काका, सर्व घरच्या ज्येष्ठांना पाहून त्यांच्याकडनं दैनंदिन जीवनामध्ये राजकीय आणि सामाजिक धडे हे घेत आलेलो आहोत. माझ्या बालपणापासून अनेक प्रसंग आले, अनेक चढ उतार, चांगले वाईट प्रसंग आम्ही सगळे मिळून सामोरं गेलेलो आहोत. काकूंचं म्हणणं असायचं की जो शेवटचा घटक आहे आणि शेवटचा मनुष्य आहे, ज्याला कुणाला कुणी विचारत नाही, त्याला आधी तुम्ही वर उचला. आणि त्या पद्धतीचं राजकारण, समाजकारण, सत्य असो किंवा नसो, त्या माध्यमातून आपण करत आलेलो. बीड शहराच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच थोरलं घर म्हणून क्षीरसागरांचा बंगला हा आपण सर्व, तुम्ही नाव ठेवलेलं आहे, आम्ही नाही. आणि ह्या थोरल्या घराचा मान सन्मान हा राखण्याचं कर्तव्य माझं आहे, सगळ्या सदस्यांचं आहे. आणि हे घर एकट्या क्षीरसागर परिवाराचं नाही, हे घर सर्वसामान्याचं आहे. प्रत्येक जाती धर्मातील लोकांचे ही भावना जिल्ह्यातील जनतेची. आणि आज कोणत्याही निवडणूक जिंकण्याच्या पलीकडचा आनंद हा परिवार सर्व एकत्रित आल्याचा आनंद या ठिकाणी सर्व इथं उपस्थित कार्यकर्त्यांना, नेत्यांना आहे आणि मला माहिती तुमच्या प्रेसमधले बहुतांशांना आहे. कारण राजकारण एकीकडं आणि कुटुंब एकीकडं असतं. आणि क्षीरसागर परिवार हा फक्त क्षीरसागर आडनावापुरता नाही, हा सगळा आणि समोर सगळा आमचा परिवार आहे. आणि ह्या सर्वांच्या ताकदीवर आतापर्यंतचा प्रवास आम्ही सर्व करत आलेलो आहोत. मधल्या काळात काही घटना घडल्या, एकाचे दोन, दोनाचे तीन झाले. अनेक लोक म्हटले चौथं पाचवं नाही का कुणी, उकळ्या फुटत होत्या प्रत्येकाला अपग्रेडेशनच्या, पण तीनाचं दोन आम्ही केलंय, तीनाचं दोन. आणि अण्णांच्या आशीर्वादानं दोनाचं एक पण 23 तारखेला झालेलं आहे. मागील वर्षभराआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर बीड शहर ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी पोहोचता आलं त्या त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न मी असेल, डॉक्टर सारिका असेल, आम्ही केला. आपल्या अडीअडचणी जाणून घेत असताना प्रत्येक वाडी वस्ती तांड्यावर जाणं, वॉर्डाच्या प्रत्येक भागात जाऊन बैठका घेणं, लोकांच्या समस्या शासनाच्या मार्फत सोडवणं सत्तेच्या माध्यमातून, याच्यासाठी मनातून परिश्रम घेतले, दिवस रात्र एक केली. आणि आज जेव्हा महायुतीच्या नेत्यांनी विश्वास ठेवून या ठिकाणी बीड विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर केली, त्यानंतर सर्व जवळचे नातेवाईक, परिवारातील सदस्य आणि कार्यकर्त्यांचं सारखं म्हणणं यायचं की दोघांपैकी एक राहा, तिसऱ्याचं जाऊ द्या पण दोघांपैकी एक राहा. आणि ही मागणी जेव्हा सगळ्यांकडनं आली तेव्हा म्हटलं काहीतरी आपल्याला याच्यात करणंच करणं आहे. मी, डॉक्टर सारिका, परिवारातील सदस्य हे आदरणीय अण्णांकडे आम्ही गेलो आणि त्यांना विनंती केली की आजचं सामाजिक समीकरण, आजचं जिल्ह्यातील वातावरण आणि कार्यकर्त्यांची आणि परिवारातील सर्वांची इच्छा आहे की आपल्या दोन्हीपैकी एक उमेदवार असला इथं तर आपण व्यवस्थितरित्या सर्वांचं मन राखत ही निवडणूक सामोरं जाऊ शकतो. कारण का बऱ्याच लोकांना मी भेटायचो तर वर्षभरात सुद्धा आमच्या सगळ्याच्या बाकीच्या विकासाच्या भूमिकेला बांधील राहिलेलो आहोत. इथून पुढच्या काळात पण ज्या प्रकारे राजकारण समाजकारण आपण केलंय, मग ते सत्तेच्या माध्यमातून असो, संस्थेच्या माध्यमातून असो, विविध स्थानिक स्वराज्य संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील किंवा सहकार युनिट असतील, त्या त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या लोकांचं काय भलं करता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. आणि इथून पुढेही हा प्रवास आम्ही आणि मागचे तुम्ही सर्व मिळून करणार आहोत. आणि अशा वेळेस जी परिवारातील सदस्यांची विनंती आणि सर्वांशी चर्चा करून जो निर्णय अण्णांनी घेतलेला आहे त्याचं मी खूप खूप स्वागत करतो. मोठं मन करून मोठ्यांनी जे वागणूक दिलेली आहे आणि एक दिशादर्शक निर्णय जिल्ह्यासाठी महाराष्ट्रासाठी घेतलेला आहे, मी मनापासून त्याचा आदर करतो आणि त्या ऋणात इथून पुढच्या काळात मी माझं आयुष्यभर राहणार आहे. आणि हे सर्व दोन्ही बाजूचे ज्येष्ठ असतील, तरुण असतील, आज या कार्यक्रमानिमित्त आपल्याला मी सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळात असं होणार नाही की तू तिकडं होता आणि मी इकडं होतो. आपण सगळे तुम्ही एक झालेत, सगळ्यांनी हात उंच करायचा आहे.
अण्णासाहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो, अण्णासाहेब तुम आगे बढ़ो, विकास भैया, विकास भैया.
आपल्या सर्वांची एकत्रित ताकद फक्त या विधानसभेपुरती राहणार नाही हे सर्वांना माहिती आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकीत सर्वांना आपल्याला विश्वासात घेऊन परिवारातील सर्व सदस्य ज्येष्ठापासून लहानपर्यंत आणि सर्व नेते आमचे अगदी जवळचे सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन जे अण्णा म्हणतील त्या प्रकारचा निर्णय होईल. हे वचन मी सर्वांच्या साक्षीने देतो. आता एवढं सगळं प्रिंट मीडिया समोर असल्यामुळं सगळी रेकॉर्डिंग होणार हे मला माहिती आहे, पण ही रेकॉर्डिंग ही माझ्या मरेपर्यंत मी हे वचन पाळेल हा शब्द या ठिकाणी देतो.
ऐन टायमाला बंद पडला.
आवाज दाबला का भाई आता? येते आवाज, बोला. येते आता, हा चला.
अण्णा सोबत आल्यामुळे आता माईकची गरज नाही.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.
हा आवाज बीड शहर आणि ग्रामीण पुरता नाही, महाराष्ट्रात हा आवाज जाणं, देशात हा आवाज जाणं. धर्म हे आम्ही कधी पाहिलेलं नाही. अनेक फेक नरेटिव्ह या निवडणुकीत पसरवले जात आहेत. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जे राजकारण आपण आतापर्यंत करत आलो, तेच राजकारण आणि समाजकारण येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला परिवाराच्या आणि पक्षाच्या माध्यमातून करावं लागेल, याची पूर्ण जाणीव मला आहे आणि विश्वास सुद्धा सर्व जनतेला आहे. आजचा हा वैयक्तिक कुटुंब आणि कुटुंबाशी संबंधित सदस्य आणि कार्यकर्त्याची बैठक आहे. याची सांगड ही महायुती आणि पक्षासोबत घालून येणाऱ्या काळात आम्ही काम करू, एवढं आज आपल्या समोर जाहीर करून पुढील सूत्र मी अण्णांकडं हवाले करतो.
निलेश.